Audio Jungle. Audio Jungle.
Chhatrapati शिवरायांचे बारा किल्ले युनेस्को वारसा यादीत, चाळीसगावात सह्याद्री प्रतिष्ठानतर्फे जल्लोष, आमदार मंगेश चव्हाण यांचा सत्कार. राज्य शासनाच्या प्रयत्नांना यश, किल्ले संवर्धनासाठी जागतिक स्तरावर मोठी चालना. चाळीसगाव प्रतिनिधी. संपूर्ण महाराष्ट्रातील शिवप्रेमी आणि दुर्गप्रेमींना अभिमानास्पद अशी ऐतिहासिक बातमी मिळाली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा गडकिल्ल्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समावेश झाला असून गडकिल्ले संवर्धनाच्या दिशेने ही एक महत्त्वपूर्ण पायरी ठरली आहे. राजगड, रायगड, शिवनेरी, प्रतापगड, खांदेरी, साल्हेर, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग, लोहगड, पन्हाळगड, सुवर्णदुर्ग आणि जिंजी या किल्ल्यांचा यादीत समावेश झाला आहे. त्यामुळे या दुर्गांचा आंतरराष्ट्रीय स्तरावर गौरव होणार असून त्यांच्या देखभालीसाठी निधी व तांत्रिक सहाय्य मिळण्याची शक्यता आहे. या ऐतिहासिक यशाचा जल्लोष सह्याद्री प्रतिष्ठान चाळीसगावच्या वतीने साजरा करण्यात आला. भंडारा उधळून आणि पेढे वाटून आनंदोत्सव झाला. यावेळी महाराष्ट्र शासनाच्या अथक प्रयत्नांबद्दल आभार मानत स्थानिक आमदार मंगेश चव्हाण यांचा शाल, श्रीफळ, पुष्पहार आणि पेढे देऊन गौरव करण्यात आला. आनंदोत्सवाचा एक भाग म्हणून मल्हारगडावर भंडारा उधळण्यात आला. आमदार चव्हाण यांनी यावेळी सह्याद्री प्रतिष्ठानच्या सदस्यांशी संवाद साधून खानदेशातील गडकिल्ल्यांच्या संवर्धनासाठी आवश्यक ती मदत करण्याचे आश्वासन दिले. उपस्थित मान्यवर. कार्यक्रमास सह्याद्री प्रतिष्ठानचे केंद्रीय उपाध्यक्ष दिलीप घोरपडे, जिल्हाध्यक्ष ॲड. रणजित पाटील, राज्य कार्यकारिणी सदस्य सचिन पाटील, तालुका अध्यक्ष गणेश पप्पू पाटील, शहर प्रमुख सचिन पैलवान पाटील यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. समारोप. युनेस्कोच्या यादीत समावेश झाल्याने शिवकालीन किल्ल्यांची ऐतिहासिक व सांस्कृतिक महत्ता अधिक व्यापक स्वरूपात जगापुढे मांडली जाणार आहे. हा क्षण संपूर्ण महाराष्ट्रासाठी, विशेषतः शिवप्रेमींसाठी गौरवाचा आणि प्रेरणेचा आहे.